मित्रांनो, हीच आहे ती khuntichi vaat. पंच्याऐंशी डिग्रीत असलेल्या कातळकड्याला बघूनच मनाला धक्का बसतो. सुमारे तीन वर्षापूर्वी एक ट्रॅकिंगचा ग्रुप या ठिकाणी Trek करण्यासाठी आला होता. त्यातील वीस वर्षाची तरुणी बॅग देताना वरतून खाली घसरली आणि दुर्दैवी तिचा मृत्यू झाला. जय शिवराय. नमस्कार मंडळी.
स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल वरती. आज आपण आलो आहोत हडसर या ठिकाणी. त्या किल्ल्यावर जाण्यासाठी गावकऱ्यांच्या मते दोन वाट आहेत. एक राजमार्गावरून वाट जाते आणि एक खुंटीच्या मार्गाने जाते. आपण आज जाणार आहोत खुंटीच्या मार्गाने. मी बऱ्याच गावकऱ्यांना या ठिकाणी विचारलं, अं, खुंटीच्या मार्गाने ग- जाणं सोपं आहे का, तर बरेचसे जण म्हणलेत का तिकडून जाऊ नका, अवघड आहे. अं, त्यामुळे जरा भीती मनात अं, झाली निर्माण. तर अं, बघूया आपण khuntichi vaat कशी.
खुंटीच्या वाटेकडे निघणारच तर तो आम्हाला एक बोर्ड दिसला, सावधान धोकादायक वाट, आणि आमची भीती अजून वाढली.
अशा तऱ्हेने आपण आज ट्रॅकला सुरुवात केलेली आहे. आपल्याबरोबर नेहमीप्रमाणेचे कार्यकर्ते सोम आणि साई आपल्यासोबत आहे. यांनी खूप आज उशीर केलाय, पण काय पोरांचं मन नाही मोडायचं म्हणून इकडून चाललोय. त्यांना तिकडून राजमार्गावर नेणार होतो, पण ते म्हणले नाही नाही, खुंटीच्या वाटेने जायचे. यांच्या दोघांची काळजी आहे म्हणून आता जरा भीती वाटते मला यांना न्यायला. बघूया पुढं काय होते. हे बघा, ती khuntichi vaat आहे, आपल्याला तिथं जायचंय. आता आपल्याला जंगल लागणार आहे. चला आता आपण बघूया काय होतंय पुढं. हे बघा, असं घनदाट जंगल लागतं आपल्याला. अशा या जंगलातून आम्ही चाललेलो आहे.
माणसं
हे बघा, आपल्याला तिथं जायचंय. आता एक रस्ता इकडून जातोय आणि एक इकडून. आम्हाला कळतच नाही कुठून जावं. चला वाट आणि आम्ही इकडून चाललो. हे बघा, आम्ही इकडून खालून आलो. बघा कसलं नाद आहे.
इकडून या. हळू आहे.
बघा, आपण इकडून खालून आलोय,
माणसं दाखव चालतो.
तिथे जायचंय आपल्याला. इकडं ही खुंटीची वाट आहे.
त्यांचं काय?
पोरांना दम लागलाय, पोरं पाणी प्यायचं.
अरे बाळा, तिकडं बघ ना.
चला आता वरती जाऊन आपण हडसर एक्सप्लोअर करूया.
दादा, ते लेणे बघ.
हळू यावर का नाही, आम्ही जिकडे रस्ता भेटेल तिकडून जातोय. खूप गबाळ आहे, हळू. आपण खुंटीच्या वाटेच्या जरा जवळपास आलेलो आहे. ही येते khuntichi vaat. बरेचसे लोक या वाटेने चढत आहेत. आम्ही आणि आमचे कार्यकर्ते वरती चढून चढून दमलेले आहेत. आपल्याला इथं वरती जायचंय, माणसं दिसतात बघा, इथं वरती जायचंय आपल्याला.
गावात दादा, खाली बघ कसलं झालंय.
हे बघा खालचं व्ह्यू, आपण इकडून खालून आलोय.
मला दाखव.
थोडंच राहिले आता खुंटीच्या वाटेपाशी जायला.
म्हणजे ऑलमोस्ट पोहोचलोच.
खुंटीच्या वाटेच्या जवळ आलेलो आहे. इथं एक ग्रुप आहे, तो वरती चढत आहे. त्यांचं झालं, आपण खुंटीची वाट चढू. मला चिंता आहे ही बारीक पोरं चढतील का नाही, बघूया. सोम बघा किती वरती गेलाय आणि आमचा साई दमलाय बिचारा. वरती आलो. हे असे काळे मोठे मोठे दगड दिसत आहेत का? माझ्या मते हे हडसर किल्ल्याचेच दगड आहेत. ते काही वर्षांनी कालांतराने खाली पडलेले आहेत.
बघा, हे गुफा आहे इथं. खुंटीच्या वाटेवर चढताना आहे ना, थोडं खाली ना एक टेकड आहे मोठं, तिथे ही गुफा आहे. थांबा, तुम्हाला सविस्तर दाखवतो. इथून चढलो ना आपण, तिथं असं मोठा कठाडा आहे, त्याच्याच खाली ही गुफा आहे. बघा, मोठी गुफा आहे ही. जावा का, हा कठाडा आहे ना, त्याच्या खाली गुफा आहे ती. कधी इथं आले तर नक्की पहा. खूप ताण लागले, पण पाण्याच्या बाटल्या पुढं पोरांक. फायनली आपण या ठिकाणी खुंटीची वाट कशी आलेलो आहे. बघा khuntichi vaat, इथून चढायचं आता आपल्याला. आपले कार्यकर्ते बघा आता घाबरलेत.
म्हणून.
बघूया आता कार्यकर्ते चढतात का आपले. फायनली आपण खुंटीच्या वाटेच्या जवळ आलेलो आहे. आता थोड्याच वेळात आपण खुंटीच्या वाटेने गडावर चढणार आहे. लई ऊन आहे म्हणून डोळे बंद होतात ते.
हडसर किल्ला हा Maharashtra तील junnar तालुक्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. सातवाहनाच्या काळामध्ये नाणेघाटावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याला बांधले गेले होते.
फायनली आम्ही खुंटीच्या वाटेच्या जवळ आलो. ही बघा खुंटीची वाट आहे, इथून माणसं चढतायत.
हे बघा, इथून आपल्याला आता वरती जायचंय. हा आहे खुंटीच्या मार्गाचा पहिला टप्पा. मला भीती वाटत होती की साई आणि सोहम चढतील का, पण साई बिनधास्तपणे वरती चढू लागला आणि सोहम जरा घाबरत होता, पण मी मागे असल्यामुळं सोहम देखील वरती चढला.
खुंटीच्या वाटेचा पहिल्या टप्प्यावरती गेल्यावर खालचा नजारा एकदम भयानक दिसत होता.
तऱ्हेने आम्ही खुंटीच्या मार्गाने वरती आलेलो आहे. वरती आल्यावर आपल्याला एक अशी गुफा लागते. आम्हाला बरेचसे Mumbai वरचे कार्यकर्ते या ठिकाणी भेटले, त्यांच्या मदतीने आम्ही वरती पोहोचलो. मग आमचा हा सोम थोडासा घाबरला होता पण चढला बिचारा. चला आता आपण पुढे जाऊया. खुंटीच्या वाटेच्या पहिल्या टप्प्यावर आलोय. हा आता दुसरा टप्पा चढायचा आहे आपल्याला.
खुंटीच्या वाटेचा दुसरा टप्पा देखील आम्ही सहजपणे चढलो.
अशा तऱ्हेने आम्ही खुंटीच्या वाटेचा दुसरा टप्पा देखील पार पाडलाय. हा बघा, हा खाली आहे ना, हा खुंटीच्या वाटेचा दुसरा टप्पा आहे. आता आपण वरती चाललोय. चला,
बॅग घे.
वरती आल्यावर गडाच्या शेजारून एक अशी वाट जाती वरती जायला. अशी कडकडन एक वाट आहे, ती आपल्याला वरती घेऊन जाते. फायनली आपण गडावर पोहोचलोय. हे बघा, ही गडाची तटबंदी आहे आणि हे खाली हा गडाचा परिसर आहे. त्या प्रकारे वरती आल्यावर आपल्याला एक हनुमानाची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते. मारुती मंदिराच्या थोडस वरती आल्यावर आपल्याला या ठिकाणी हडसा देवीचं मंदिर पाहायला मिळतं. या ठिकाणी बऱ्याचशा गाया चरायला आणलेल्या आहेत गावकऱ्यांनी. हडसा देवीच्या डाव्या बाजूला अशा पाण्याच्या टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. अशा अनेक पाण्याच्या टाक्या या गडावर आपल्याला पाहायला मिळतात.
जर कोणी वाट चुकलं तर नेहमी ना उंच जागेवर जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून वर उंच जागेवर गेलं ना आपल्याला मार्ग सापडायला मदत होते.
हडसर किल्ल्याचा आकार त्रिकोणी असून या गडावर येण्यासाठी प्रामुख्याने तीन मार्ग आहेत. पूर्वेकडून हडसर गावातून एक मार्ग येतो, दुसरा मार्ग पेठेची वाडी या ठिकाणाहून किल्ल्याच्या मध्यभागी येऊन पोहोचतो आणि तिसरा मार्ग म्हणजे khuntichi vaat. असे या गडाला तीन मार्ग आहेत.
आपण गडाच्या पारवरती आलोय. इथे एक महादेवाचं मंदिर आहे, आता आपण ते एक्सप्लोअर करणार आहोत. हे बघा, ते महादेवाचं मंदिर आहे, हडसर किल्ल्यावरील महादेवाचं मंदिर.
देवाच्या मंदिरापुढे आपल्याला एक भव्य दिव्य असा नंदी पाहायला मिळतो. आतमध्ये जाताच आपल्याला कोपऱ्यामध्ये एक गणपतीची, हनुमानाची आणि गरुडाची मूर्ती पाहायला मिळते. आतमध्ये जाताच आपल्याला भव्य दिव्य अशी महादेवाची एक सुरेख पिंड पाहायला मिळते.
महादेवाच्या मंदिराच्या पुढं आल्यावर आपल्याला हा गोल तलाव लागतो. हा बघा गोल तलाव. गोल तलावाच्या पुढं आलं का एक आपल्याला टाकी लागते, तिला कमानी टाका असं म्हणतात. कमानी टाकीच्या पुढं गेल्यावर आपल्याला धान्य कोठार आहे. चला आपण ते धान्य कोठार पाहूया. आता आपण आलोय धान्य कोठारापाशी. बघा धान्य कोठार किती मोठे आहे, हडसर किल्ल्यावरील धान्य कोठार.
मध्ये पाणी. होय.
आपण पाहू शकता आपण आता आहे हडसर किल्ल्यावरील धान्य कोठारावर. या ठिकाणी तीन धान्य कोठार आहे, तीन बाजूला तीन तोंड करून तीन धान्य कोठार आहेत. या धान्य कोठाराची रचना पहा, कुठून पाऊस लागला तर धान्य भिजू नये अशी ही रचना करण्यात आलेली आहे. आता धान्य कोठार पाहून झाले आपलं. आता आपण राजमार्गाकडे चाललोय. आता आपण आलो आहोत तोफांपाशी. या बघा हडसर किल्ल्यावर तीन तोफ आहेत, तिथे आता आपण आलोय.
तोफांच्या नंतर आपण खाली आल्यावर या ठिकाणी एक राजमुद्रा बनवलेली आहे कोणत्या तरी ट्रॅकर्सनी, तर ती आपण पाहूयात. आता आपण राजमार्गाकडे चाललोय. इथं कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात.
या कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला दुसऱ्या प्रवेशद्वारावर घेऊन जातात.
एक माणूस झोपन अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला या ठिकाणी पायऱ्या मिळतात. खाली आल्यावर आपल्याला असा दरवाजा पाहायला मिळतो आणि एक माकड देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता आपण राजमार्गाकडे चाललेलो आहे.
बिस्किट देऊ का त्यांना?
नको नको बाळा, चल.
थोडं.
ह्या पायऱ्या एवढ्या मोठ्या आहेत का या ठिकाणी ना एक माणूस सहज झोपू शकतो, एवढ्या कातळात कोरलेल्या पायऱ्या मोठ्या आहेत. हा बघा, हा आहे हडसर किल्ल्याचा मुख्य दरवाजा. हा हडसर किल्ल्याचा मुख्य दरवाजा.
अठराशे अठरा साली ब्रिटिशांनी junnar व आसपासचे kille देखील जिंकले आणि हडसर किल्ल्याच्या वाटा देखील ब्रिटिशांनी तोफा लावून फोडल्या.
आता आपण आलो आहोत राजमार्गाकडं. हडसर किल्ल्यावरील प्रमुख मार्ग म्हणून राजमार्ग असा पायऱ्यांचा मार्ग आहे, याला राजमार्ग म्हणतात. आपण खुंटीच्या वाटेने गडावर चढलो होतो. आता आपण उतरताना या राजमार्गाने खाली जाणार आहोत.
असा हा sahyadri च्या कुशीत वसलेला हडसर किल्ला तुम्ही नक्कीच पाहायला या. हडसर किल्ल्याच्या राजमार्गावरून हडसर किल्ल्याचे रौद्ररूप आपल्याला पाहायला मिळते. हडसर किल्ल्याचा परिसर एकदम भारी आपल्याला पाहायला मिळतो. आजूबाजूला निमगिरी, चावंड असे kille देखील आपल्याला पाहायला मिळतात.
अशा प्रकारे आम्ही परतीच्या मार्गाला सुरुवात केली. राजमार्गाच्या पायऱ्या संपताच आपल्याला असे रेलिंग्स पाहायला मिळतात. या रेलिंग्सला धरून आपण सहजपणे गड उतार होऊ शकतो. अशा प्रकारे आम्ही हडसर किल्ल्याच्या राजमार्गावरून खाली या ठिकाणी माथ्यापाशी पोहोचलेलो आहे. आता आम्ही इथून घरी जाणार आहे. राजमार्गाने आपण जर किल्ल्याच्या पायथ्याशी आलो तर आपल्याला किल्ल्याच्या माहितीचा बोर्ड असा पाहायला मिळतो.
अशा प्रकारे आम्ही गड उतार केलेला आहे. आता आम्ही हडसर किल्ल्याच्या खाली या ठिकाणी आलेलो आहेत. आमची चिमुकली आता दमलेली आहेत बिचारी. आमचा हा साई आहे ना, येताना दोनदा पडला बिचारा, पण तरी पण उठून तो जिद्दीने खाली उतरलाय. आता आम्ही आमची गाडी खुंटीच्या वाटेकडे म्हणजे इथून जवळपास आहे ना चार पाच किलोमीटर अंतरावर लावलेली आहे. ती गाडी घेऊन मग आम्ही घरी जाणार आहे. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.